शहरात विसर्जन मिरवणूक शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त मनिषा खत्री यांच्या उपस्थितीत विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी करण्यात आली. या पाहणी दरम्यान दूध बाजार main road, Dhumala point, M G road, Ravivar Peth, Ravivar Karanja, Panchavati, Godaghat या महत्त्वाच्या मार्गाचा आढावा घेण्यात आला. पाहणी करताना रस्त्यातील अडथळे, अतिक्रमण, खड्डे बुजवणे तसेच ओव्हरहेड वायर्स, केबल्स तातडीने हटवण्याचे निर्देश आयुक्तांनी दिलेत. पाहणी दौरा पूर्ण झाल्यानंतर आयुक्त खत्री यांनी दिलेल्या सूचनांचे तात्काळ पालन करून विसर्जन मिरवणूक मार्ग सुस्थितीत व सज्ज ठेवण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिलेत.
आज अ, सकाळी आम्ही माझी पूर्ण मनपाची टीमसोबत आपला जे गणेश विसर्जनासाठी अ, मिरवणूक मार्ग आहे त्याची पूर्ण पाहणी केली. अ, सगळे जे स्पॉट्स आहे जिथे काय काय आपल्याला काही डागडुजी करायचे किंवा काही खड्डे भरायचे, काही लाईन शिफ्टिंग करायचे, अशा प्रकारची सगळी जे अ, ग- स्थिती आहे ती सगळी ते पाहणी करून अ, तसं फायनल पण केलेलं आहे की कुठे कुठे काय काय करायचे आणि त्याच्या आजपासून काम पण सुरू होऊन जातील. आणि इथे आपल्या घाटवर पण कशा प्रकारले आपण अ, विसर्जन अ, करणार, काय पद्धत असणार, त्याचे पण सगळं ते एक अ, आढावा घेतला आणि आपल्या गणेश विसर्जनास काही अडचण येणार नाही कोणाला आणि अ, ते प्रॉपर पद्धतीने होऊन जाईल त्या प्रकारे आमची तयारी मनपातर्फे सुरू आहे.
उमेश आवनकर, Disha News, Nashik.